पंचगंगेतील सत्ताधाऱ्यांचा कारभार म्हणजे धन्याला धत्तुरा आणि चोराला मलिदा, रजनीताई मगदूम. सभासदांचा संवाद कार्यक्रम. पंचगंगा सहकारी साखर कारखान्याच्या सध्याच्या सत्ताधाऱ्यांचा कारभार म्हणजे धन्याला धत्तुरा आणि चोराला मलिदा अशी बोचरी टीका कारखान्याच्या माजी चेअरमन रजनीताई मगदूम यांनी केली. रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या स्मारकस्थळी आयोजित भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित प्रतिमा पूजन व सभासद संवाद कार्यक्रमादरम्यान त्या बोलत होत्या. यावेळी घटनेचे शिल्पकार डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना रजनीताई मगदूम पुढे म्हणाल्या, घटनेचे शिल्पकार डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेमुळेच पंचगंगा कारखान्याच्या सभासदांना न्याय मिळाला असून सभासदांची जबाबदारी वाढली असून कारखान्यातील हुकुमशाही मोडीत काढून पुन्हा एकदा सभासदांच्या मालकीचा कारखाना करण्यासाठी प्रयत्न करावे लागणार असल्याचे त्या म्हणाल्या. पंधरा वर्षात सभासदांची आठवण सत्ताधाऱ्यांना झाली नाही, पण निवडणूक लागताच सत्ताधारी मंडळींना सभासद दिसू लागले आहेत. कारखाना अडचणीत असताना आमच्या आवाहनाला सुज्ञ सभासदांसह कामगारांनीही साथ दिली होती, म्हणूनच कारखान्याला साठ कोटीचे पॅकेज मिळाले होते असेही त्या म्हणाल्या. यावेळी महादेव धनवडे, अशोक पाटील, पुंडलिक जाधव, बाबगोंडा पाटील, केशव राऊत, अशोक पाटील, पंडित खाडे यांनीही मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास अण्णासाहेब शहापुरे, बाबुराव सादळकर, धोंडीराम काशीद, सुकुमार गडगे, बडेसो इनामदार, महावीर पाटील, रायगोंडा पाटील, अविनाश पाटील, सुकुमार उगारे, भारत पाटील, शिवाजी कांबळे, शिवाजी खोत, शरद कांबळे, बापू परीट यांच्यासह मोठ्या संख्येने सभासद व कुंभार गटाचे समर्थक उपस्थित होते. पंचगंगा साखर कारखान्यात सत्ताधारी मंडळींनी रत्नाप्पाण्णांच्या विचारांना तिलांजली दिली आहे. त्यांच्या या अनागोंदी कारभाराचा पर्दाफाश झाला आहे. एजंटची नेमणूक करून सभासदाऐवजी बिगर सभासदांचा ऊस उचलला जातो, त्यामुळे ही निवडणूक सभासदांनीच हाती घेतली आहे. सुज्ञ सभासद हुकुमशाही कारभाराला जागा दाखवतील हे निश्चित असे मत महादेवराव धनवडे यांनी व्यक्त केले. विनोद शिंगे, कुंभोज.